भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांती मोर्चाचे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंदवे उर्फ विलास रंदवे यांनी आज विश्वनाथ भोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांना भगवा ध्वज घेऊन आम्ही त्यांचा शिवसेनेत या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंदवेच्या नावाने आम्ही काय झटका बिटका देत नाही आहे. मामा रंदवे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे. पण भारतीय जनता पक्षाचे कल्याणातले स्थानिक नेते ते स्वतःला नेते समजून घेतात. मागच्या वेळी 2019ला विश्वनाथ भोईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाची निवडणूक लढवली आणि युती धर्म पाळला नाही. हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत, अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युती धर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ही त्यांनी जोरगसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे. ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या. या निमित्तानेच आज या ठिकाणी मामा रंदवेच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये ह्या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथं थांबवलं पाहिजे. अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये 152 ते 155 ठिकाणी लढत लढणार आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या जर पाठीमागून सुरा फोकण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बंडखोरी.
तुम्ही वक्तव्य केलं की संपूर्ण महाराष्ट्रात, राज्यभरात भाजपकडून हे सुरू आहे.
कसं आहे, मागच्या वेळीचा निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि 2019 साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे.
आम्ही इथे धर्म पाळतो ना.
त्यामुळे आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच इस्टेट त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये. आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतोय की आपण वेळीच ही बंडखोरी थांबवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याणचे शिवसैनिक सहन करणार नाहीत म्हणजे नेमकी भूमिका तुमची काय असणार?
कल्याणचे सैनिक सहन करणार नाही याचा अर्थ तर या ठिकाणी बंडखोरी झाली.
तर आमच्याकडे कल्याण पूर्वसुद्धा आहे, डोंबिवलीसुद्धा आहे, मुरबाडसुद्धा आहे. हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या. या ठिकाणी सुद्धा बंडखोरी होऊ शकते, हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे.